आता ह्या नोटिसाची एक प्रत आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना पण पाठवणार आहे. ते ज्यावेळेस माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये आले होते त्या दिवशी सुद्धा उजनी या ठिकाणी मी त्यांना अतिशय नम्रपणे सांगितलं की देवेंद्रजी, ही कर्जमाफी देणं नितांत गरजेचं आहे. आम्ही काय दिलं, तुम्ही काय दिलं, तुमच्या सरकारनं काय केलं, आमच्या सरकारनं काय केलं हे बघत बसण्यापेक्षा आज शेतकऱ्याच्या हातात काय पडतंय याच्याकडं शेतकऱ्याचं लक्ष आहे. आणि म्हणून विरोधक सत्ताधारी हे राजकारण न करता मोठ्या मनानं तुम्ही त्या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा आणि हेक्टरी 50,000 रुपयाची घोषणा करा, आम्ही सुद्धा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, अशा पद्धतीनं मी त्या दिवशी देवेंद्रजींना बोललोय आणि त्यांनाही ह्या नोटिसाची प्रत पाठवली आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.